नमस्कार, मी संजय पांचाळ. हा आता आमचा आंगणाचा आखाडा आहे, तो बरोबर आहे का चूक आहे?
हां, आता आपण कोकणात आखाडा म्हणजे काय हे पहिलं तुम्ही जाणून घ्या.
हां,
हे अशा प्रकारे हे जे बांबू आहेत हे आपण घरात अंगणात येण्याकरता, हे यांचं अंगण आहे, अंगणात येण्याकरता ही यांनी एक सुंदर अशी एक सोपी मेथड केलेली आहे की त्यांच्याकडे गाई म्हशी किंवा गुरं जी आहेत ती पटकन घराच्या आतमध्ये येऊ नये, पण दारात बसल्यावरती बाहेर रस्त्यावरती काय चाललं आहे ते लगेच कळावं किंवा कोण आलं गेलं हे लगेच कळावं. अशा प्रकारे हा एक सुंदर असा हा त्यांनी एक नमुना, एक आर्किटेक्चर पूर्वपार चालत आलेला नमुना आहे. हा कोकणातलं वैभव आहे. तर नेहमी लक्षात घ्या, हे अशा प्रकारे जे आपण जे जुनी पिढीजात जे चालत आलेल्या ह्या पद्धती आहेत त्या योग्य तोपरी मानल्या जातात. आणि ह्या तुमच्या जीवनात जर तुमचं घर जुनं पुराणं जरी घर असेल तर ह्या सर्व गोष्टी जपून ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या जीवनात पण असेच यशकीर्ती येईल आणि सुंदर ह्या घराच्या ह्या वातावरणात मी रममाण झालेलो आहे. असंच सुंदर वास्तुशास्त्रानुसार तुम्ही घर हे निर्माण करा, जीवनात यशकीर्ती नक्की येईल.
नमस्कार.